नमस्कार, Saam TVच्या या बातमीपत्रात मी श्यामल भंडारे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीलाच पावसासंदर्भातले काही महत्त्वाचे अपडेट्स आहेत. पुण्यात काही भागात आता पावसाला सुरुवात झाली आहे. पुणे जिल्ह्याला आज पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. आपण पाहू शकतो ही दृश्य पुण्यातील आहेत. हवामान विभागाकडून पुणे जिल्ह्याला येलो अलर्ट जारी करण्यात आलाय.
अनेक लोक कोण बाहेर पडले ते छत्री घेऊन नाही बाहेर.
आपण पाहू शकतोय मुसळधार पावसाची सुरुवात पुण्यात सुरू झालेली आहे. त्याचसोबत रस्त्यांवर वाहनांना पाण्यातून वाट काढत पुढे जावं लागतंय. गेल्या काही दिवसांपासून पावसाने विश्रांती घेतली होती, काही दिवस उसंत घेतली होती आणि त्यानंतर आता पावसाने जोरदार बॅटिंग करायला पुन्हा सुरुवात केली आहे. हवामान विभागाकडून पुणे जिल्ह्याला येलो अलर्ट देखील देण्यात आलाय.
अनेक लोक कोण बाहेर पडले ते छत्री घेऊन नाही बाहेर.
पुण्यातील डिंबे धरण आणि माळीण परिसरात मुसळधार पाऊस झालाय. डिंबे धरणाजवळील पर्यायी रस्ता हा पाण्याखाली गेल्यामुळे माळीण परिसरातील 11 गावांचा संपर्क तुटलाय. माळीणकडे जाणारी वाहतूक आता बंद झाली आहे. नागरिकांनी धोकादायक पाण्यातून प्रवास करू नये असं आवाहन प्रशासनानं केलंय. त्याचसोबत मे महिन्यात पावसाने जोरदार बॅटिंग केल्यानंतर आता पुन्हा जून महिन्यात पाऊस कसा असेल याकडे सर्वांच्या नजरा लागल्यात. सध्या राज्यात पावसाचा जोर कमी असला तरी 12 जून नंतर राज्यात पावसाचा जोर वाढेल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. राज्यात आठवड्याभरात मेघगर्जनेसह पाऊस होईल अशी शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. कोकणात तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे, तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज हा वर्तवण्यात आलाय. त्यामुळे नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी असं आवाहन करण्यात आलंय.
जाती जाऊ दे.
आता बातमी आपल्या सगळ्यांची चिंता वाढवणारी बातमी महाभयंकर संकटाची. कोविड नंतर एक नवीन घातक व्हायरस जगाच्या उंबरठ्यावर आहे. HKU5-CoV-2 असं या व्हायरसचं नाव आहे. या व्हायरसमुळे कोविडपेक्षा जास्त मृत्यूचं तांडव घडू शकतंय अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. सध्या हा विषाणू वटवाघळांमध्ये आढळलाय. मात्र हा विषाणू भविष्यात मानवांसाठी धोका निर्माण करू शकतो असं शास्त्रज्ञांनी सांगितलंय. हा विषाणू प्रथमच चीनच्या दक्षिण आणि पूर्वेकडील भागात वटवाघळांमध्ये आढळलाय. वुहान इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजीच्या संशोधकांनी त्याची ओळख पटवली आहे. ही तीच प्रयोगशाळा आहे जिथून COVID-19 leak झाल्याचा संशय आहे. ही बातमी अशा वेळी आली आहे जेव्हा आशिया खंडातील सिंगापूर, हाँगकाँग, चीन, थायलंड आणि भारतात कोरोना विषाणूची प्रकरणं वेगानं वाढतायत. भारतातही सक्रिय रुग्णांची संख्या 5000पेक्षा जास्त झाली आहे. येत्या 7 जून रोजी काहीतरी मोठं भयानक घडणार आहे, कारण बाबा वेंगांच्या भाकितानं संपूर्ण जग हादरलंय. जगात होणारी युद्ध, हवामानामुळे होणारे मोठे बदल या सगळ्या गोष्टी समोर असतानाच एका रहस्यमयी भविष्यवाणीनं लोकांची झोप उडवली आहे. बल्गेरियाचे प्रसिद्ध भविष्यतज्ञ बाबा वेंगा यांनी आतापर्यंत अनेक भाकितं केली आहेत. त्यांची अनेक भाकितं आता खरी देखील ठरली आहेत. भविष्यवाणी काय आहे तर 7 जून तारीख खूप खास आणि धोकादायक आहे. पृथ्वी आणि सूर्य यांच्यात तीव्र चुंबकीय हालचाली होणार. हवामान आणि मानसिक स्थिती दोन्ही प्रभावित होण्याची शक्यता आहे. आपण पाहू शकतो बाबा वेंगाने यापूर्वी देखील अनेक भाकितं केली होती. त्याच मधलं एक भाकीत हे कोविडचं देखील होतं आणि ते खरं ठरलं. आणि आता 7 तारीख देखील धोकादायक असल्याचं बोललं जात आहे. तर एक सविस्तर बातमी पाहूयात. 2020 मधील कोरोनाच्या कटू आठवणी कोणीही विसरलेलं नाहीये. मात्र आता अनेकांच्या मनात पुन्हा धडकी भरली आहे, कारण 2020 सारखी कोरोनाची लाट पुन्हा येणार का असा मेसेज आता व्हायरल होतोय. या मेसेजची आम्ही पडताळणी केली तेव्हा काय सत्य समोर आलंय पाहूयात.
2020 सारखी कोरोनाची लाट पुन्हा येणार. भारतात कोरोनाचा कहर वाढणार. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? देशात पुन्हा एकदा कोरोनानं डोकं वर काढलंय. कुटुंब कल्याण मंत्रालयानं दिलेल्या आकडेवारीनुसार भारतातल्या कोरोना रुग्णांची संख्या 4000च्या वर गेली आहे. अशातच भारतात 2020 सारखी कोरोनाची लाट येणार असल्याचा दावा केला जात असल्यामुळं सर्वत्र खळबळ उडाली आहे. व्हायरल मेसेजमध्ये नेमका काय दावा केलाय पाहूयात.
भारतात दररोज कोरोना रुग्णांची संख्या वाढतीये. ही रुग्णसंख्या पाहता 2020 सारखी कोरोनाची लाट पुन्हा येण्याची दाट शक्यता आहे. सप्टेंबर 2020 मध्ये कोरोनाच्या पहिल्या लाटेत दररोज 93,000 कोरोना रुग्ण आढळून येत होते. ही पहिली लाट 377 दिवस होती. त्यात 1 कोटी 8 लाख रुग्ण आढळून आले. त्यापैकी जवळपास 1.5 लाख लोकांचा मृत्यू झाला. हा मेसेज व्हायरल होत असल्यामुळे सर्वांची चिंता वाढली आहे. खरंच भारतात पुन्हा कोरोनाची लाट येणार का? 2020 सारखी भयानक स्थिती पुन्हा पाहायला मिळेल का? असे सवाल या निमित्तानं उपस्थित होत आहेत. लोकांच्या जीवन मरणाचा प्रश्न असल्यामुळं साम टीव्हीनं या मेसेजची पडताळणी केली. याबाबत तज्ज्ञ अधिक माहिती देऊ शकतात, त्यामुळे आम्ही त्यांना हा मेसेज दाखवला. तेव्हा त्यांनी काय सांगितलं पहा.
हे नवीन व्हेरियंट म्हणजे NB 1.8.1 आणि LF7 हे WHOने व्हेरियंट अंडर monitoring म्हणून त्यांचे वर्गीकरण त्याचं केलेलं आहे. कोरोनाच्या स्पाईक प्रोटीनमध्ये काही बदल झाल्यामुळे हा जो नवीन कोरोना आहे तो जास्त संसर्गजन्य झालेला आहे. 2020 सारखी भीतीदायक लाट येईल असे काही वाटत नाही. सध्या पॉप्युलेशन लेवल इम्युनिटी आलेली आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
त्यामुळं आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूयात. भारतात कोरोना रुग्णांची संख्या 4000च्या वर गेली आहे. केरळ पाठोपाठ महाराष्ट्रातही रुग्णांची संख्या वाढतीये. कोरोना रुग्णांची संख्या वाढत असली तरी 2020 सारखी कोरोनाची लाट येण्याची शक्यता नाही. कोविड SARS-CoV-2 हे विषाणूचे व्हेरियंट आहेत. मात्र विषाणूचा हा व्हेरियंट आता तसा सामान्य आहे. कोरोनाचा विषाणू म्युटेट होत असतो, म्हणजेच त्यात सातत्यानं बदल होत असतात. आता कोरोना व्हायरसला 5 वर्ष झाली आहेत. आता नियमित श्वसन विकारांप्रमाणेच हा विषाणू आहे, त्यामुळे लगेचच घाबरून जाण्याचं कारण नाही. त्यामुळे आमच्या पडताळणीत भारतात 2020 प्रमाणे कोरोनाची लाट येणार हा दावा असत्य ठरलाय. अर्थात कोरोना रुग्णांची वाढती संख्या लक्षात घेता प्रत्येकानं काळजी घेणंही तितकंच गरजेचं आहे. Bureau report, Saam TV news.
आता राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची अपडेट समोर येते. राज ठाकरेंच्या सभांना गर्दी होते, मात्र मतं मिळत नाहीत. पत्रकारांशी अनौपचारिक चर्चेवेळी शरद पवारांनी हे मोठं विधान केलंय. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी सागर आव्हाड आपल्यासोबत जोडले गेलेत. शरद पवारांनी हे जे विधान केलंय, काय अधिकची माहिती आहे?
नक्की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काही महिन्यांवरती आहेत आणि त्याचबरोबर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील का या संदर्भात चर्चा पण सुरू आहेत.
आवाज खूप बारीक येतोय.
मात्र जर हे दोघं जर एकत्र आले तर आपण जर पाहिलं तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोघं जर एकत्र आले तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये नक्की फायदा होऊ शकतो. मात्र राज ठाकरेंच्या सभांना गर्दी होते, मात्र ते मतामध्ये कन्वर्ट होत नाही, आतापर्यंतचा अनुभव आहे. त्याचबरोबर उद्धव ठाकरेंना लोकांची सहानुभूती आहे आणि त्याचं परिवर्तन जे आहे ते मतांमध्ये होत असतं, त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नक्की फायदा या दोघं एकत्र आले तर होऊ शकतो असाही अंदाज जो आहे तो व्यक्त केला जातोय. मात्र आपण जर पाहिलं तर स्थानिक स्वराज्य संस्था महानगरपालिकेच्या पुणे महानगरपालिकेबाबत राष्ट्रवादीने एक यादी तयार केलेली आहे आणि ती यादी महायुतीच्या विरोधात महाविकास आघाडी जर एकत्र लढली तर महाविकास आघाडीला नक्की फायदा होईल, मात्र महायुती एकत्र निवडणुका लढवतील असं चित्र दिसत नाही असं मत जे आहे ते शरद पवार यांनी अनौपचारिक गप्पांमध्ये व्यक्त केलेलं आहे. त्याचबरोबर विधानसभेच्या निवडणुका ज्या आहेत त्या झाल्या.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. आपण पाहिलं शरद पवारांनी ही टीका केली असं म्हणावं लागेल, कारण मनसेला मतं मिळत नाहीत मात्र सभांना गर्दी होते असं शरद पवार म्हणालेत. खरं तर हे मोठं विधान म्हणावं लागेल. पुढची बातमी पाहूयात. आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार अशी चर्चा रंगली आहे. स्वतः उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे ते होईल, आता संदेश नाही थेट बातमी देणार असं म्हटलं. त्यानंतर चर्चांना उधाण आलंय. त्याच पार्श्वभूमीवर मनसे प्रमुख राज ठाकरेंनी आज पक्षाच्या उपाध्यक्षांची बैठक बोलावली आहे. मुंबईतील शिवतीर्थ इथं ही बैठक पार पडणार आहे. त्यामुळे राज ठाकरे पदाधिकाऱ्यांना नेमका कोणता कानमंत्र देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. पुढची बातमी पण याच संदर्भातली आहे. तर ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अशा आशयाचे बॅनर्स आता मुंबईत लागलेत. 8 कोटी मराठी जनता आणि मुंबई परप्रांतीयांच्या घशात जायच्या आधी उद्धव आणि राज ठाकरेंनी एकत्र यावं अशी मागणी करणारे हे बॅनर्स गिरगावात लागलेत. एकत्र येऊन मराठी लोकांना वाचवा असंही त्यावर लिहिण्यात आलंय. गिरगाव, चर्च, ठाकूरद्वार इत्यादी ठिकाणी हे बॅनर्स लावण्यात आलेत.
पुढची महत्त्वाची बातमी पाहूयात. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका 3 टप्प्यात होण्याची शक्यता आहे. ऑक्टोबरमध्ये निवडणुकीची आयोगाची तारीख असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. 4 महिन्यात राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितींच्या निवडणुका घ्या असे आदेश सुप्रीम कोर्टानं 6 मे रोजी दिलेत. त्यानुसार राज्य निवडणूक आयोगानं तयारी सुरू केली आहे. प्रशासकीय आणि राजकीय नियोजनानुसार 3 टप्प्यात निवडणुका घेण्याचं नियोजन होत असल्याचं आता सांगितलं जात आहे. कुठे निवडणुका होणार आहेत तर 29 महापालिका, त्याचसोबत 257 नगरपालिका, 26 जिल्हा परिषदा आणि 288 पंचायत समित्या. 3 टप्प्यात निवडणुका होणार. पहिला टप्पा हा उत्तर महाराष्ट्र असेल, दुसरा टप्पा विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा, तर तिसरा टप्पा हा मुंबई, ठाणे आणि कोकण. तालुका पातळीवरील प्रचाराच्या सभांसाठी 3 टप्पे उपयुक्त ठरतील का असं देखील आहे. आणि त्याचसोबत महायुतीचे नेते प्रत्येक ठिकाणी लक्ष घालून शक्तीपणाला लावू शकतात. ठाकरे बंधू एकत्र आल्यास केवळ महापालिकांपुरता प्रभाव असा देखील एक सवाल आहे. 3 टप्प्यात निवडणुका घेतल्यास ग्रामीण भागात महायुतीलाच फायदा होऊ शकतो. पुढची बातमी पाहूयात. काँग्रेस नेते राहुल गांधी पुन्हा एकदा महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीवर आक्षेप घेतायत. महाराष्ट्रातील निवडणूक ही लोकशाहीच्या पायमल्लीची ब्ल्यू प्रिंट आहे असा घणाघात राहुल गांधींनी केलाय. विधानसभेची निवडणूक पूर्णपणे विचित्र आणि अनाकलनीय होती. या निवडणुकीत इतके गैरप्रकार झाले की सर्व काही लपवण्याचे आटोकाट प्रयत्न करूनही काही गैरप्रकारांचे पुरावे समोर आले. मात्र मॅच फिक्सिंग झालेली निवडणूक लोकशाहीसाठी विषसमान असते असं राहुल गांधींनी म्हटलंय. महाराष्ट्रात केवळ 5 महिन्यात तब्बल 41 लाख मतदार वाढले असा आरोप केलाय. महाराष्ट्रात 18 वर्ष उलटलेल्या नागरिकांची संख्या ही 9.54 कोटी इतकी होती. 9.70 कोटी नोंदणीकृत मतदार आले कुठून असा सवाल राहुल गांधींनी विचारलाय. मतदानाच्या आकडेवारीत 7.83% अचानक वाढ झाली. त्याचसोबत 85 मतदारसंघात संध्याकाळी 5 नंतर 600 लोकांनी मतदान केलं. एनडीएला या 85 जागांवर बहुतेक ठिकाणी विजय प्राप्त झाला.
तर राहुल गांधींच्या या सगळ्या आरोपांनंतर ठाकरे सेनेचे नेते संजय राऊतांनी देखील भाजपवर निशाणा साधलाय. वाराणसी लोकसभेच्या निवडणुकीत सुरुवातीचे 2 तास मोदी पिछाडीवर होते, त्यानंतर मतमोजणी थांबवण्यात आली होती असा मोठा दावा राऊतांनी केलाय. तर मोदी शहा लोकशाही मानत नाहीत, त्यांनी महाराष्ट्रातील निवडणुका हायजॅक केल्या आहेत असंही राऊत म्हणाले. राऊतांनी हे मोठे आरोप केलेत.
की वाराणसी लोकसभेच्या निवडणुकीत सुरुवातीचे 2 तास मोदी हे पिछाडीवर होते, मोदी पिछाडीवर होते आणि त्यानंतर मतमोजणी थांबवण्यात आली. त्यानंतर मतमोजणी थांबवण्यात आली आणि मतमोजणी केंद्रावरची लाईट घालवण्यात आली. डाटा उडाला गेला, नवीन मशीन्स आणल्या, दिल्लीतून यंत्रणा हलली. मोदींचा पराभव वाराणसीत झाला होता जवळजवळ, पण 2 तास हा या लोकांनी गोंधळ घातला, मतमोजणी हायजॅक केली. महाराष्ट्राची निवडणूक राहुल गांधी म्हणतात, आम्ही सगळे म्हणतोय त्याप्रमाणे हा विजय खेचला नाही तर चोरला, हायजॅक केला. आणि राहुल गांधींनी हा प्रश्न आंतरराष्ट्रीय मंचावरती नेला. हिंदुस्थानची लोकशाही किती खतरनाक वळणावर आहे हे त्याच्यामुळे जगाला कळलं की हे लोक लोकशाही मानत नाहीत, हे लोक हुकुमशाही प्रवृत्तीनं काम करतात, हे लोक निष्पक्ष निवडणुका करत नाहीत. हे अख्ख्या जगामध्ये देशाची बदनामी झाल्यामुळे नरेंद्र मोदी असेल आणि आपला देश असेल, त्या देशाची प्रतिष्ठा धुळ्या मिळाली.